हे हाय, गुड मॉर्निंग, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. कशा आहात? I hope सगळे चांगलेच असन. आज होता Saturday. तर मग काय, सकाळी उठून आंघोळ वगैरे करून, देवपूजा करून, आवरून मला जायचं होतं ऑफिसला. आजच्या दिवशी आम्ही ऑफिसला जाऊ पण शकतो आणि घरून पण करू शकतो, म्हणजेच वर्क फ्रॉम होम पण आम्हाला ऑप्शन असतो आजच्या दिवशी. बट घरून तर माझं काही काम होणार नव्हतं, कारण की माझा टाईम सगळा झोपण्यात जातो, मग कंटाळा येतो कामाचा. त्याच्यापेक्षा ऑफिसला गेल्यावर कसं जरा बरं वाटतं. म्हणजे एक्झाम्पल, बाकीचे पण असतात, बाकीच्यांना बघून तरी काम होतं ना, कारण की यार आपल्याला लाज वाटते ना यार, आपण जर काम जर नाही केलं, बाकीचे काम करतात हे. तर मग असा विचार करून मी म्हटलं चला ऑफिसलाच जाऊयात. आणि मी काय, मी फक्त आंघोळ वगैरे करून आवरलं होतं. मी काय आपल्या चेहऱ्याला काय काहीच केलेलं नव्हतं, लेप वगैरे काय लावलेलं नव्हतं अजून. तुम्ही बघू शकता, मी सगळं माझं बॅगमध्ये वगैरे आवरलं, भरलं, त्याच्यानंतर शूज वगैरे घातले. मग काय, मग जायचं होतं मला ऑफिसला. ऑफिसला म्हटल्यावर बाबा Saturday म्हटलं नाही यार जीवावर येतं, पण ठीक आहे, घरून करण्यापेक्षा तरी ऑफिसला गेल्यानंतर कसं जरा बरं वाटतं, कारण की काम पण होतं आणि ठीक आहे थोडंफार. आणि तसं पण आपण दिवसभर काय करणार घरी, हा पण प्रॉब्लेम असतो ना मेन. मग काय, खालून येताना ऑफिसमध्ये मी माझ्या डेस्कवर एक गणपती बाप्पांची खूप सुंदर अशी मूर्ती ठेवलेली. रूमला तर आहेच, तो प्रॉब्लेम नाही, मी रूममध्ये पण गणपती बाप्पाचीच पूजा करते. पण मग दिवसभर आपण बसतो तिथं, मग मी दुस अदर दुसरी कोणती फ्रेम वगैरे काय लावलेली नाही, पण माझी बाप्पावर जास्त श्रद्धा, श्रद्धा नाही म्हणता येणार, पण मी मानते बाप्पाला खूप. तर मग मी एक छोटीशी मस्त अशी मूर्ती घेतलेली आहे, तर रोज त्याच्यासाठी मी खालून फुलं वगैरे येताना, ऑलरेडी येताना खालून आणते, कारण की मग कसं माहिती आहे का, परत वर येऊन लॅपटॉप वगैरे ओपन करून मग परत खाली जायचं, मग ते खूप कंटाळा येतो. त्याच्यापेक्षा खालून बसमधून उतरल्यानंतरच फुलांचे झाड आहे मस्त, मग तिथून येता येता फुलं वगैरे आणते. आणि आणल्यानंतर तुम्ही बघू शकता बॅग वगैरे पहिली ठेवायची, बॅग ठेवल्यानंतर आपले शूज असन, सँडल असन, ते सँडल वगैरे काढते आणि मग मस्त देव देवांपाशी ते फुलं वगैरे मांडून मस्त असं नाही का ठेवते. आणि आता तुम्ही म्हणत असाल का हिच्या आवाजाला काय झालं, माझा घसा थोडा बसला आहे, थोडा नाही खूपच बसला होता, पण आता ठीक आहे. माझी तब्येत बरोबर नव्हती त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम झाला आहे माझ्या घशाचा, <coughs> थोडंफार समजून घ्या, बाकी दुसरं काही नाही. मग काय, आज Saturday होता, तर मग ऑफिसमध्ये जास्त कोणी आलेले नव्हते. दोन चार डोके मला फक्त दिसत होते अख्ख्या फ्लोअरला. मग काय, दोन चार डोके म्हटल्यावर काय, कोणी कुठं पण बसतं. आणि मोस्टली आमच्या बेमध्ये फक्त नाही, आमच्या बेमध्ये चांगले भरपूर जण होते, पण मग बाकी सगळे त्या दुसऱ्या कोपऱ्याला जाऊन बसलेले. मग काय, आपण त्यांना तर बोलू शकत नाही, या भाऊ इकडं बसा सगळे एकत्र वगैरे. मग काय, त्यांचं जाऊ द्या तिकडं, मरू द्या तिकडं. माझा तुम्ही अवतार पाहिला बघा, माझा अवतार असला झालेला बेकार, पण ठीक आहे, काय नाही का, मग त्याच्यानंतर मग मी काय लॅपटॉप वगैरे, नोटपॅड, माऊस, चार्जर वगैरे सगळं काढलं पहिलं. आणि त्याच्यानंतर मग जरा रिलॅक्स झाले. रिलॅक्स झाल्यानंतर मग काय, कामाला तर सुरुवात करायलाच लागणार आहे, कारण की भाई उससे तो अपनी कमाई होती है ना, वो तो करना ही पड़ता है. वो नहीं करेंगे तो पैसा कहाँ से आएगा भाई? वो तो करना पड़ता है. आणि आपल्याला कसं घरून पैसे काही आपण मागत नाही, आपल्यालाच कमवायचे, आपल्यालाच उडवायचे. उडवायचे आता हा तोंडातून शब्द जस्ट आता असाच निघाला आहे माझा. उडवत नाही मी पैसे, मोस्टली माझा जास्त खर्च नसतो, पण माझे पैसे टिकतच नाही. I don't know का असं होतं आहे, पण ठीक आहे, जाऊ द्या. मग काय, अशा पद्धतीने केला लॅपटॉप ऑन. मग काय, त्याच्यानंतर सगळं सामान जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवायचं. मग काय, थोडं असंच बोलणं चाललेलं आमचं सगळ्यांसोबत. खूप जणं म्हणजे असं नाही का आळस, कोण झोपेतून उठून आलेलं होतं, कोण कसं आलेलं, तर कोण कसं. मला तर असं माझं कसं स्वतःच पाहून आहे ना, मला असं वाटत होतं का मी नक्की झोपेतून उठून आलेले, कारण की माझा अवतार पण तसाच होता. मी लिटरली मी केस पण नव्हते विचारलेले, काहीच नव्हतं केलेलं. मी फक्त आवर अंग उठले, आंघोळ वगैरे केली. हां, एक मी राईस केलेला, खिचडी भात केलेला मस्त असा वाटाणे वगैरे टाकून. त्याच्यानंतर मग काय, उठले, खिचडी टाकली, आंघोळ केली, मग देवपूजा केली. देवपूजा करून झाल्यानंतर तर मी तुम्हाला सांगितलेलं काय, शूज वगैरे घालून डायरेक्टली आपण डायरेक्ट ऑफिसला. आणि डेस्कवरून आता डायरेक्ट तुम्ही बघू शकता, मी डायरेक्ट वॉशरूममध्ये आळ्या पिळ्या देत होते. पण काय, कसा आहे माझा लुक मग आता बघू शकता. मला खूप जण मला बोललेले, मॅडम तुम्ही खूप मेकअप करता. पण मी माझ्या कमेंट्समध्ये, माझ्या रीलच्या कमेंट्समध्ये मला असं येतं आहे, पण असं काही नाही आहे. मी जास्त काही मेकअप वगैरे करत नाही. आणि राहिला प्रश्न ते फिल्टरचा कामाला असतो. आणि तुम्ही माझी ओरिजिनल स्किन आणि कलर बघू शकतात. मी काही एवढी गोरी पण नाही आणि हो बाई, आपण काही एवढं डल पण नाही, कळलं का? बघू शकता माझा अवतार. आणि मला कधी कधी असं वाटतं बघा, मी थोडी सावळी आहे किंवा काळी आहे, तर मग मी काय करणार माहिती आहे का? मी काय करते, मी कोणाला दुसऱ्याला बघत नाही किंवा दुसऱ्याला खूप सुंदर, ही किती छान आहे, हा किती छान आहे, असं काही म्हणत नाही. हा टॉपिक जरा साईडला ठेवू आपण. बघा मी काय लावलेलं आहे, मी तुम्हाला आता सांगते. हे लॅक्मीचं मॉइश्चरायझर आहे. ते पहिलं घ्यायचं, तोंडाला फासायचं, बरोबर. मी त्याच्यानंतर मॉइश्चरायझर लावल्यानंतर मी कधीच लगेच दुसरी क्रीम म्हणा किंवा म्हणजे क्रीम म्हणजे आपण मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपण सनस्क्रीन यूज करतो. मी डायरेक्टली कधीच यू म्हणजे मॉइश्चरायझर लावल्यानंतर सन सनस्क्रीन यूज करत नाही. मग त्याच्याने मी दोन मिनिट एक मिनिट जाऊन देते. मग काय तेवढ्यात काय आपण केस विचारायचे, कारण की ते दोन दोन दिवसापासून आपण विसरलेलीच नाही. कारण की केस विचरून पण किंवा काय आपल्याला ऑफिसला जाऊन काय आपण काय हेअरस्टाईल इकडून आकडे काढून तिकडून आकडे काढून इकडं विणी घाल, तसं काय आपल्याला काय प्रकार आपण काय करत नाही बघा. खरं खरं सांगते मी, काय बोलायचं म्हणून बोलायचं पण नाही बोलत आपण. काय बा केस विचारली, तुम्ही तर पाहू शकता मोकर केस गळतात आपले, केस भरपूर गेले. डायरेक्ट जे गोल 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 फिरवले डायरेक्ट आंबाडावर झालं. त्याच्यानंतर आली सनस्क्रीन. सनस्क्रीन लावली मी, थोडीच लावते आणि ही थोडीच लावायची, जास्त काय लावायची नाही. आता तुम्हाला असं वाटत असं नाही एवढी थोबाडावर फासली, पण असं काही नाही. ती थोडीचे पण अशी टिपके टिपके रांगोळी कशी काढतो माहिती ना मग त्या टाईपमध्ये केले. त्याच्यानंतर मी यूज करते इलिमेंटची क्रीम आणि इलिमेंटचं फेस वॉश यूज करते, ते खूप चांगलं असतं. आणि ज्यांच्या चेहऱ्यावर वांग वगैरे आलेले त्यांनी पण यूज केलेली तर खूपच बेटर आहे, कारण की ते खूप प्रमाणामध्ये कमी होतं. मग त्याच्यानंतर काय ते जरा कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपले आयब्रोजमध्ये नाही का क्रीम वगैरे जर राहिली, घाम वगैरे जर आला तर ते व्यवस्थित दिसत नाही. मग त्याच्यानंतर काय आपला ब्रँड पॉन्ड्स पावडर जिंदाबाद. मग काय ती घेतली हातावर, बघितलीच असन कशी फास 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 लावली तोंडाला. त्याच्यानंतर मेन मुलींचं काय आहे भाई, मुली जगूच शकत नाही याच्याशिवाय, तेच सगळ्यांचं लिपस्टिक. त्याच्यानंतर तुम्ही हे खाली बघू शकता काय ना, खाली लिप बाम टाईप आहे ना, हे असं असतं. त्याच्यामध्ये बघा एका लिपस्टिकमध्ये किती सारी कामं होतात भाई. आपलं ते फेवरेट आहे. मोस्टली मी ही यूज करत नाही, ही मी कधीतरीच यूज करते. मी माझी जी डेलीची आहे ती आज नाही लावली, मी आज ही वेगळी यूज केली. पण ठीक आहे, कधीतरी नाही का यूज करायचं आणि काय स्वतःलाच पाहायचं आणि स्वतःलाच माकडायचं. आणि त्याच्यानंतर मेन करायला आपला परफ्यूम. भाई परफ्यूमशिवाय माणूस नाही बाबा, मी तर नाही राहू शकत. आणि काय मग त्याच्यानंतर अत्तर पण होतं माझ्याकडं, मग ते थोडं लावलं मी, तुम्ही बघू शकता काय. मग झालं फायनली घड्याळ वगैरे घातलं. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता माझी रिॲक्शन चेंज झाली. काय बरं झालं असं तुम्ही विचार करा. मी त्याच्यासाठी मी माझा चष्मा पण पुसला, मला काय वेगळं दिसलं काय पण असं काय नाही. माझ्या मोबाईलवर कुणाचे तरी पैसे आलेले, कुणाचे तरी म्हणजे ते माझेच होते, मी दिलेले होते उसने नाही का, तर ते रिटर्न केलेले होते. मग ते झाल्यानंतर काय आपण आपल्याला स्वतःलाच माकडायचं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी डायरेक्ट डेस्कवर आले, बघू शकता तुम्ही. डेस्कवर आल्यानंतर पण मी जरा मी मलाच पाहत होते स्वतःला, कारण की आपला थोडा बेवडा कसा दिसतोय नाहीपेक्षा देवाने बरा घडवला आहे व्यवस्थित नाही का, नाक रूप व्यवस्थित, डोळे बिळे जिथले तिथं, आयब्रोज वगैरे ठीक आहे, नाहीपेक्षा एवढं पण आपण काय हे नाही, खूप छान आहे आपण असं समजायचं भाऊ. आपण काय पहिली गोष्ट म्हणजे मी पर्सनली माझं सांगते, मी माझ्यापेक्षा कुणालाच बेटर समजत नाही. हा थोडी आहे, थोडी कलरने थोडी डल आहे, पण भाई जशी आहे तशी खूप चांगली आहे. मला मीच आवडते. मला जर असं वाटलं मला मी जर थोडी गोरी जर असते तर मी काय करते, मी डायरेक्ट इंस्टाग्रामला जाऊन डायरेक्ट फिल्टर लावून डायरेक्ट रील्स सोडून देते. आणि मी माझ्या मेन म्हणजे अजून एक पॉईंट सांगते, मी माझ्या रील्स माझ्या मीच पाहते, हा काय ऑफिसमधल्यांना माहिती आहे. कारण की बाय आपण सेल्फ लव आपलं एवढं फार खतरनाक आहे ना, आपण काय कोणावर प्रेम बिम म्हणजे मरत बिरत काय नाही. ते पुरींचं असतं ना भाऊ, अरे ते करण्यापेक्षा आपण स्वतःला टाईम द्या बा. पर्सनली आपण स्वतःला आपल्याला टाईम दिला ना बाई, आपलं काय म्हणतात नाही का, नंतर हार्ट ब्रेक होत नाही हो.
बाकी दुसरं काय नाही. मग काय, मग असंच काय चा म्हणजे बावळटपणा चालू होता, तुम्ही बघू शकता. आणि त्यात खूप झोप बीप आलेली, माझी झोप झालेली नव्हती. मग काय आळ्या पिळ्या देता देता आमचा दिवस निघून गेला अशा पद्धतीने. आणि मेन म्हणजे thank you so much, तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल ते फास्ट करा लवकरात लवकर. आणि परत भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि thank you so much, bye bye.